आम्ही आता मंदिरामध्ये आलोय. वातावरण भरपूर पावसाचं आहे आणि असं रिमझिम पाऊस पडतोय. चप्पल कुठे काढल्या? धबधबा आहे इथे आणि आंघोळ वगैरे करतायत सगळेजण, म्हणजे दर्शन घ्यायच्या आधी आंघोळ वगैरे करतायत तिथे. आणि पूर्ण दगडामध्ये म्हणजे एका दगडामध्ये, दगडामध्ये नाही, दगडाचं मंदिर आहे, कोरलेलं आहे आणि हे बांधकाम केलेलं आहे त्याच्यावर. ते पण टाक की. बस बस बस. चला, आजचा प्रोग्राम संपलेला आहे.
एंड कर इकडं.
आता इथं आम्ही समाप्त करतो, समाप्त करतो. पाणी काय संपलं नाही आम्हाला, कारण पाऊस भरपूर होता. अर्ध रिटर्न घेऊन चाललाय.
पाणी रिटर्न घेऊन चाललंय जेवण करून.
चला, बाय बाय.
आम्ही फुल जेवण केलंय.
चला. आता जेवण झालं आमचं. आम्हाला सकाळी नाश्ता पण एक नंबर भेटला आणि आता जेवण पण एक नंबरच होतं, टेस्टी होतं. सो आता जेवण वगैरे करून निघालेलो आता आपापल्या घरी. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye.
Bye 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 bye.
कसा होता व्हेज मराठा? तुला काय कोणती डिश आवडली?
मला डाळ भात आवडला, बाकी काय आवडलं?
डाळ भात. तुला भाजीमध्ये काहीच नाही आवडलं? तुला काय आवडलं भाजीमध्ये?
ए, तुला काय आवडलं?
मराठा, व्हेज मराठा.
व्हेज मराठा. आम्हाला पण सर्वांना व्हेज मराठा आवडला. इतका आवडला की मॅडमने पार्सल घेतलंय घरी. है ना? इतका आवडला की मॅडमने आता पार्सल घेतलंय घरी.
मॅडम कडे द्या, मॅडम व्हेज मराठा आवड.
तुम्हाला या हॉटेलमध्ये कोणती डिश आवडली?
व्हेज मराठा.
काजू आवडली?
वरमात.
आ? वरण.
मला पूर्ण जेवण आवडलं.
मॅडमला इतके आवडले, मॅडमने घरी पार्सल घेतलंय, है ना? चला मॅडम, निघालात, बाय बाय.
Bye bye.
काय आवडलं तुम्हाला?
सगळंच आवडलं, मला तर फार आवडला.